मित्रांनो, तुमचा होणारा लाईफ पार्टनर जर संशयी स्वभावाचा असेल, शंका घेणारा असेल, पॉझिटिव्ह असेल, सतत तुमच्यावर लक्ष ठेवणार असेल, तर हे तुम्ही लग्नाआधी कसं ओळखाल? कारण लग्नानंतर जर तुमचा लाईफ पार्टनर नवरा असो किंवा बायको असो, जर संशयी स्वभावाचा असेल तर त्यांच्या सततच्या संशयाचा तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आणि तुमच्या जीवनावर निगेटिव्ह परिणाम होत असतो. म्हणून संशयी नवरा किंवा बायको नसणं हे फार महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये संशय स्वभाव असेल, किरकोळ स्वरूपाचा विषय असेल तर काउन्सिलिंगनं किंवा सिच्युएशन समजावून सांगितल्यानंतर त्याचा संशय मिटू शकतो. पण संशयाचा जर आजारच असेल, त्याला संशयाचा विकार किंवा भ्रमाचा विकार, शंका घेण्याचा विकार झाला असेल, तर अशा माणसाला लग्नापूर्वी तो संशय स्वभावाचा आहे हे ओळखणं अवघड असतंय. जर एखादी स्त्री संशय असेल तर नवरा ॲडजस्ट करू शकतोय, त्या संसारामध्ये एवढा त्रास होणार नाही. नवऱ्याला त्रास होणारच आहे पण तितका होणार नाही. पण जर एखादा पुरुष संशय असेल तर तो आपल्या पत्नीवर अतिशय संशय घेतो, शंका घेतो आणि त्यातून त्यांच्या घरामध्ये भरपूर वाद चालू असतो, भांडणं होत असतात. आणि माझ्याकडे असे भरपूर केसेस आलेले आहेत की ज्यामध्ये नवरा सतत आपल्या पत्नीवर संशय घेऊन तिला त्रास देतो, मारहाण करतो, छळ करतो, दारू पिऊन किंवा व्यसन करून येतो, पुन्हा त्यांना बायकोला घरातून बाहेर काढणे वगैरे अशा प्रकारच्या अनेक केसेस स्त्रिया सांगत असतात. पुरुषांच्या बाबतीत सुद्धा स्त्री नवऱ्यावर संशय घेऊन सतत त्याच्यावर वॉच ठेवणे, त्याचा फोन तपासणे, भांडणे, त्याला घालून पाडून बोलणे आणि अशातून मग नवऱ्याची मेंटली स्थिरता ही बिघडत जाते. अशा प्रकारचे प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये होत असतात. आता ज्यावेळेला स्त्रिया सांगत येतात तर त्याच्यामध्ये मग त्यातून मग अनेक घटस्फोटाचे सुद्धा केसेस घडलेले आहेत की सततच्या संशयातून त्याला संशयाचा विकार असल्यामुळं स्त्रीला होणाऱ्या त्रासातून घरातून बाहेर काढल्यातून मग कोणीतरी मध्यस्थ करून अशा केसेसमध्ये घटस्फोट होत असतात. काही केसमध्ये स्त्रिया असंच नवऱ्याचा संशयी स्वभाव सांभाळत दिवस कसं तर काढत जगत असतात आणि डिप्रेशनमध्ये जातात. आणि अशा प्रकारच्या केसेस अनेक मी इथं नेहमी बघत असतोय. मग अशा प्रकारे त्या व्यक्तीचा स्वभाव संशयी आहे, शंका घेणारा आहे, हे लग्नाआधी 2-3 भेटीमध्ये ओळखणं हे अतिशय अवघड असतं. इवन अरेंज मॅरेजमध्ये तर सोडाच, लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा अनेक जण अशा प्रकारच्या संशयाला दुर्लक्ष करून आपल्या आयुष्यामध्ये फसतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड नुकसान होतं आहे. माझ्याकडं एक नुकतीच केस आली होती की त्या मुलीचं लग्नाचं चालू आहे घरी की मुलगा बघणे वगैरे, तर त्या मुलगीच्या मनामध्ये सतत विचार येतो की माझा नवरा संशय असला तर काय? कारण तिच्या घरी तिचे वडील सतत तिच्या आईवर संशय घ्यायचे, तिला मारहाण करायचे, मग त्याच्यातून त्यांच्यामध्ये घटस्फोट झाला. तिच्या वडिलांचं पुन्हा दुसरं लग्न झालं, तिथंही तिथं संशय घेऊन त्यांचा घटस्फोट झाला. तिसरं लग्न झालं, तिथेही घटस्फोट झाला. आणि ते जे मारहाण, तो छळ ते आईकडून ऐकलेलं आणि लहानपणी त्या मुलगीनं बघितलेलं, हे त्या मुलगीच्या डोक्यात बसले आणि तिच्या मनामध्ये सतत हीच भीती राहते की मी लग्न करायचं म्हटलं तर नवरा मला तसंच मिळाला तर. मग त्याचं आणखीन एक कारण तिने सांगितलं की तिच्या संबंधित अशा काही स्त्रिया, 5 ते 6 उदाहरणं अशी आहेत की ज्यांचं लग्नानंतर नवरा अतिशय संशय घेतो, त्यांना त्रास देतो आणि काहींचं डिवोर्स झालेला आहे आणि काहींचं त्रासामध्ये दिवस चालू आहे. आणि ते जे उदाहरण आहे मैत्रिणींचं आणि आईचं बघितल्यानंतर तिच्या मनामध्ये एक भीती बसली की मग मी आता काय करू, की लग्नानंतर मी कसं ओळखू किंवा त्रास झाला तर मी काय करू. मित्रो, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर मी आतापर्यंत सगळ्या वेगवेगळ्या मानसिक समस्यावर आणि सगळ्या सोशल सिच्युएशनवर मी नेहमीच बोलत आलेलो आहे. तुमच्या सगळ्या समस्यावर मी अधिकाधिक चांगलं कंटेंट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चांगल्या शब्दामध्ये, सोप्या शब्दामध्ये चांगली माहिती देण्याचा मी नेहमीच प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझी माहिती नेहमी आवडतेच. इथं हा जो विषय आहे की लग्नाआधी कसं ओळखावं, तर हा या विषयावर बोलण्याआधी माझी एक इच्छा आहे की या विषयावर तुम्ही पण व्यक्त व्हावं. मी इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर व्हिडिओ टाकत असतो. इंस्टावर टाईम लिमिट असल्यामुळे मी व्हिडिओ छोटे करतो, पण यूट्यूबवर मी डिटेलमध्ये बोलत असतो, डिटेल माहिती सांगत असतो. आता या विषयामध्ये तुम्ही तुमचे विचार किंवा तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करावे, तुम्ही या विषयावर व्यक्त व्हावं ही माझी इच्छा आहे. तुम्ही यूट्यूबच्या या व्हिडिओच्या खाली तुमच्या मतं किंवा तुमचे विचार या विषयावर खाली नक्की कमेंट करा. तुमच्या कमेंट्स आता मी गृहीत धरलेलं आहे की निगेटिव्ह कमेंट येतील, पॉझिटिव्ह येतील, वाईट येतील, चांगल्या येतील, मलाही सूचना येतील, माझ्याबद्दल सुद्धा वाईट कमेंट येऊ शकतात, याची मानसिक तयारी मी केलेली आहे. अगदीच फालतू कमेंटसुद्धा असू शकतात, तर फालतू कमेंट अगदीच असेल आणि वाईट असेल तर तुम्ही मला तुमच्या कमेंट व्हॉट्सअपवर करा, त्यानंतर मी या विषयावर नक्की बोलेन. Thank you.